नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गौरीच्या हळदी कुंकवासाठी सुंदर असे मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सोपे व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, जीवनाच्या करंजीत जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते ज्येष्ठा गौरी पूजनाचे कारण, ज्येष्ठा गौरी पूजनाचे कारण. दुसरा उखाणा आहे, मोगऱ्याचा सुगंध मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, रावांचे नाव घेते रावांचे नाव घेते गौरीच्या पूजना दिवशी. तिसरा उखाणा आहे, स्वर्गीय नंदनवनात स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या वेळी. चौथा उखाणा आहे, मोत्यांची माळ सोन्याचा साज मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते गौरी पूजन आहे आज. पाचवा उखाणा आहे, गौरी पुढे लावली गौरी पुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली रावांमुळे आली आयुष्याला गोडी, आयुष्याला गोडी. सहावा उखाणा आहे, गौराईची पूजा गौराईची पूजा मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मागते. सातवा उखाणा आहे, उगवला सूर्य मावळला शशी उगवला सूर्य मावळला शशी, रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. आठवा उखाणा आहे, गौराईची आरास गौराईची आरास सर्वांना पडली पसंत, रावांमुळे फुलला रावांमुळे फुलला जीवनात वसंत. नववा उखाणा आहे, भर जरी साडी जर तारी खण भर जरी साडी जर तारी खण, रावांचे नाव घेते गौराईचा आहे सण. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, बाप्पासाठी केले मोदक बाप्पासाठी केले मोदक, गौराईसाठी केली पुरणपोळी आणि सोळा भाज्यांची आरास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.